हॅलो एव्हरीवन, नमस्कार. मी Kalpana Muranjan आज तुमच्यासाठी खास घेऊन आलेली आहे हे बासपीठाचे लाडू. यांना पौष्टिक लाडू असंही म्हणतात किंवा तांदूळाचे लाडू असेही म्हणतात. तर आता सुट्ट्या संपल्या आहेत, शाळा सुरू झाल्या आहेत, तर आपल्या डब्यामध्ये एक साईडला छोटंसं काहीतरी द्यावं म्हणून हा एक पौष्टिक लाडू तुम्ही देऊ शकता किंवा मुलं शाळेतनं आल्यावर खाऊ शकता. तुम्ही ऑफिसला सुद्धा जाताना सोबत हा कॅरी करू शकता. तर सगळ्यात आधी इथे मी जाडे तांदूळ घेतलेले आहेत. तर हे रेशनिंगचे तांदूळ आहेत, तुम्ही कोणतेही जाडे तांदूळ वापरू शकता. तर आता मेजरमेंट तुम्हाला मी इथे करून दाखवत आहे, अदरवाईज तुम्ही वाटीने सुद्धा ह्याचं प्रमाण मोजून घेऊ शकता. तर हे 150 ग्रॅम एका वाटीत बसलेले आहेत. तर अशा आपण 2 वाट्या इथे मेजरिंग करून एका मी बाउलमध्ये काढून घेणार आहे. तुम्ही अंदाजे वाटीने सुद्धा ह्याचं, जर तुमच्याकडे वेट मशीन नसेल तर तुम्ही वाटीने याचं प्रमाण करून घेऊ शकता. तर आता हे आपल्याला तांदूळ स्वच्छ 4 ते 5 पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आहेत आणि स्वच्छ हे धुवून झाल्यानंतर रात्रभर आपल्याला हे तांदूळ पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत. त्यामुळे काय होणार, ते छान असे फुगतील. तुम्ही पाहू शकता मी छान असे त्याला 4-5 पाण्यात स्वच्छ धुवून घेणार आहे. प्रत्येकाच्याकडे ह्याची करण्याची कदाचित पद्धत वेगळी वेगळी असू शकते, पण ही एका गावा ठिकाणची पद्धत आहे. माझी चुलत बहीण राहते तिच्याकडची ही पद्धत आहे आणि माझ्या आईने हे लाडू मला शिकवले आहेत. तर आता मी तुम्हाला हे सांगते कसे करायचे. तर हे रात्रभर बघा, मी रात्रभर हे पाण्यात तांदूळ भिजत ठेवलेले होते. आता सकाळ झालेली आहे, आपण हे सगळं पाणी याचं निथळून काढायचं आहे. तर एका चाळणीमध्ये मी हे तांदूळ काढून घेणार आहे आणि आपल्याला ह्यांना काही वाळवायचं नाहीये किंवा कोरडे करून अगदी म्हणजे सुकवून घ्यायचे असं काही करायचं नाहीये. फक्त आपल्याला यातलं पाणी निथळून घ्यायचं आहे. तर चाळणीत काढून ठेवलं का बघा हे असं सगळं पाणी यातलं निघून जातंय. एक 10 ते 15 मिनिटं आपण ह्याला बाजूला ठेवून देऊया की जेणेकरून त्यातही थोडं जे काही पाणी असेल ते खालच्या बाउलमध्ये निघून येईल आणि आपल्याला व्यवस्थित असे तांदूळ मिळून जातील. आता आपण एका कढईमध्ये ह्यांना भाजायला सुरुवात करूया. भाजताना आपल्याला त्यांना मंद आचेवरच भाजायचे आहेत आणि छान असे गुलाबी लालसर रंगाचे झाले का मगच आपल्याला त्यांना काढून घ्यायचे आहेत. तर आता मी सुरुवात केलेली आहे भाजायला. थोडे ओलसर असल्यामुळे आता ही कढई स्टीलची माझी असल्यामुळे थोडे तुम्हाला वाटतायत की लागतील किंवा काय, परंतु व्यवस्थित ते छान भाजले जातात.
कंटिन्यू आपल्याला हात चालवायचा आहे की जेणेकरून सगळ्या तांदळांना एकसारखा रंग येईल. अदरवाईज तुम्ही मध्येच हलवण्याचं बंद केले तांदूळ तर ते लाल होऊ शकतात, त्याच्यामुळे आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. आता इथे मी एक नारळाची, सुक्या नारळाची असते ना वाटी, खोबऱ्याची वाटी, ती मोठी वाटी घेतलेली आहे. जर लहान असते तर तुम्ही 2 घ्या. तर हे पण मी किसून घेतलं आहे सुकं खोबरं आणि त्यांना पण छान असं गुलाबी आपल्याला हलकं असं भाजून घ्यायचं आहे. थोडंसं मी नावाला अगदी छोटा चमचा तूप घातलेला आहे आणि आता हे छान असे खमंग भाजून घ्यायचं आहे. पुन्हा थोडंसं तूप घालायचं आहे आणि यामध्ये आपल्याला आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स ॲड करायचे आहेत. तर यामध्ये मी बदाम, पिस्ता, अक्रोड, काजू घातलेले आहेत. तर तुम्हाला जे पदार्थ म्हणजे जे ड्रायफ्रूट्स आवडतील ते तुम्ही घालू शकता, प्रमाण कमी जास्त चालू शकतं, त्याला काहीही अंदाजाची गरज नाही आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ह्याच्यात भरघोस न म्हणू शकतो आपण, भरपूर आवडत असेल तर भरपूर घाला, जितके तुम्हाला पौष्टिक करता येतील तितके तुम्ही त्यांना ॲड करू शकता. तर आता हे सगळे आपल्याला छान गुलाबी असे भाजून घ्यायचे आहेत. आता तुम्ही पाहू शकता तांदूळ माझे छान आता इकडे थंड झालेले आहेत. मी कढईतनं मगाशी काढून ठेवले होते त्यांना बाजूला. आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये त्यांना छान असं फाईन वाटून घ्यायचं आहे. वाटून झाल्यावरती असं ना हाताला छान असं ते हे लागतं, काय म्हणू शकतो आपण, रवाळ असं लागतं, पण ते अगदी जाड नाही आहे. छान असं मस्त आपल्याला त्यांना फाईन करून घ्यायचं आहे. तर आता हे मी तुम्हाला तांदूळाचे जी आपण पीठ करून घेतलं आहे ते मोजून दाखवते. आपण मगाशी 300 ग्रॅम तांदूळ घेतले होते, पण ते भाजले, धुतले, भाजले, हलके होतात, तर थोडेसे 20-30 ग्रॅम तांदूळ कमी झालेले आहेत. आता हे सुकं खोबरंसुद्धा थंड झालेलं आहे, भाजलेलं, तर त्याला असं हाताने चुरून घ्यायचं आहे. मिक्सरला बारीक करायचं नाही, त्याच्यामुळे त्याचा फारच बारीक किस होऊन जातो. तर हे दाताखाली आले तर सुंदर लागतात, म्हणून आपल्याला हे थोडेसे जाडसर असे आपल्याला हातानेच त्यांना चुरून घ्यायचे आहेत. आणि जे ड्रायफ्रूट्स आपण मगाशी तुपावरती भाजले त्यांना आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी असे जाडसर वाटून घ्यायचे आहेत की दाणे आपल्या दाताखाली लागले पाहिजेत. तर आता इथे मी काय करणार आहे, जेवढं पीठ आहे तेवढं आपल्याला गूळ घ्यायचं आहे. तर हा ऑर्गॅनिक गूळ असल्यामुळे पावडर मी वापरलेली आहे, तुम्ही कुठलंही गूळ वापरू शकता, थोडं कमी जास्त चालू शकतं, काहीच त्याला हरकत नाही. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तुम्ही जास्त थोडंसं ॲड करा. तर मी एकास एक घेतलेलं आहे, जेवढं आपल्याला पीठ आहे तेवढं आपल्याला गूळ घ्यायचं आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला एकत्र करायच्या आहेत. त्याच्यामध्ये वेलची पावडर घालून घ्यायची आहे आणि एकजीव करून घ्यायचे आधी आपल्याला.
मी आता इथे सध्या गॅस लावला नाही आहे, मी बाहेरच बाऊलमध्ये एका किंवा ताटामध्ये, परातीमध्ये म्हणा, कशात तरी तुम्ही हे सगळं मिश्रण आधी एकत्र करून घ्या की जेणेकरून ते सगळी वेलची पावडर वगैरे छान असं एकजीव होऊन जाईल. खूप हे लाडू टेम्पटिंग लागतात, म्हणजे तुम्हाला ना कधीही भूक लागली ना, एक लाडू खाल्ला का तुमची भूक गायब होते. म्हणून पण कदाचित त्यांना भूक लाडू असं म्हणत असतील असं मला वाटतं. तर आता बघा, मी हे ताटात मोठ्या काढून घेतलेलं आहे मिश्रण आणि चांगलं असं हाताने आपल्याला यांना मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. खूप चांगले टिकतात. आता मी मागे बाहेर गेलो होतो आम्ही फिरण्यासाठी, तर 10-15 दिवस आम्ही हे बाहेर लाडू ठेवले होते, तर ते व्यवस्थित राहिले, महिनाभरसुद्धा राहू शकतात, काहीच हरकत नाही आहे. आता याच्यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 वाटी तूप लागतं. आधी तुम्ही 1 वाटीच तूप घाला आणि मग त्याच्यामध्ये हळूहळू तूप गरम झालं का मग हे मिश्रण जे आपण मगाशी सगळं एकजीव केलं आहे ते याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि हे आपल्याला 4 ते 5 मिनटं हे चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. खूप जास्त पुढे घेऊन जायचं नाही किंवा जास्त म्हणजे असं कडक होईल असं काही आपल्याला करायचं नाही. फक्त आपल्याला हलकंसं गूळ गरम झालं ना का तो नरम पडेल की नाही आणि आपल्याला लाडू वळायला खूप सोपे पडतील. म्हणून हे आता आपल्याला 4 ते 5 मिनटं नुसतं आपल्याला परतून घ्यायचं आहे. मनुके ॲड केले आहेत, तुम्ही चारोळी घालू शकता, तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही ड्रायफ्रूट्स त्याच्यामध्ये घालू शकता. तूप आपल्याला वाटलं, जर वळताना वाटलं की तूप कमी वाटतं तर तुम्ही थोडं तूप ॲड करू शकता. आता बघा, मी हाताला असं तूप लावून घेणार आहे आणि लाडू वळायला सुरुवात करणार आहे. लाडू वळताना समजा तुमचा लाडू भुसभुशीत वाटतोय की नाही वळला जाते, तुम्ही थोडंसं त्याच्यामध्ये ना 2-3 चमचे दूध घालू शकता आणि दूध घालून तुम्ही हे लाडू छान असे वळू शकता. तर हे अशा पद्धतीने हे लाडू करू शकतो आपण. तर तुम्ही पण हे लाडू नक्की करून बघा आणि रेसिपी कशी वाटली हे आवर्जून कळवा. तर पुन्हा भेटूया पुढील काही व्हिडिओंसह. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त खा, स्वस्त रहा आणि पुन्हा भेटूया आपण लवकरच. तर टाटा, बाय बाय आणि धन्यवाद.